नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक वालाचे बिरडे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोन कप वाल भिजत घातले होते. त्यांना छान मोड आल्यावर त्यांची साल काढून घेतली आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे हे वाल दिसतात. इथे मी फोडणी देण्यासाठी दोन चमचे तेल गरम केले आहे. यामध्ये पाव चमचा जिरे घातले आहे, पाव चमचा हिंग घातला आहे व आठ ते दहा कढीपत्त्याची पाने घातली आहेत. आता यामध्ये दोन मोठे कांदे बारीक कट करून घातले आहेत. कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक टोमॅटो बारीक कट करून घातला आहे. टोमॅटो देखील चांगला तेलामध्ये परतून घेऊया. बघू शकता, इथे टोमॅटोला देखील तेल सुटले आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद, दोन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर एक चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर व अर्धा चमचा गरम मसाला घालून सर्व मसाले तेलामध्ये चांगले परतून घेऊया. आता यामध्ये मोड आलेले वाल घालून चांगले मिक्स करून घेऊया. आता मी यामध्ये एक चमचा मीठ घातले आहे व थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊ. आता वाल शिजण्यासाठी मी इथे दोन कप गरम पाणी घातले आहे. हे वाल शिजायला थोडे कठीण असतात. आपण कुकरला उकडून घेतलेले नसल्यामुळे यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटे लो फ्लेमवर चांगले शिजवून घेऊया.
बघू शकता इथे आता वीस मिनिटे झाली आहेत आणि आपले वाल देखील चांगले शिजले आहेत. या वालामध्ये मूळचाच कडवटपणा असल्यामुळे तो कमी होण्यासाठी आपण इथे एक वाटी नारळाचे दूध घालणार आहोत. यामुळे कडवटपणा कमी होऊन वालाला खूप छान चव येते. आता यावर पुन्हा झाकण ठेवून दोन मिनिटे वाफवून घेऊ. आणि बघू शकता तयार आहे मस्त गरमागरम पारंपरिक पद्धतीचे वालाचे बिरडे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून तुम्ही गरमागरम सर्व करू शकता. तर तुम्हाला ही वालाच्या बिरड्याची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.